नमस्कार, Shri Swami Samarth. या तीन वस्तू टाकून तयार करा पोळी, त्या घरात नेहमी येते लक्ष्मी. आपण ज्यावेळी पोळी चपाती तयार करण्यासाठी कणिक मळतो त्यामध्ये टाका हे काही पदार्थ, यामुळे घरात नेहमी येत राहील धन आणि संपत्ती. स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ आणि चांगले असायला हवे, कारण स्वयंपाकघरातूनच आपल्या ऊर्जा येते असते. आपण चांगले अन्न ग्रहण केले की आपले चांगले विचार आणि चांगले काम करण्याची इच्छा तयार होते. आपल्या घरात सतत भांडणे होत असतील, समाजात आपल्या योग्य मान सन्मान मिळत नसेल, आर्थिक चणचण सारखी जाणवत असेल, कितीही कष्ट केले तरीसुद्धा आपल्या धन लाभ होत नसेल तर हा उपाय नक्की करून बघा, होईल लाभ. दररोज किंवा आठवड्यातून 3 दिवससुद्धा करू शकता. खूप सोपा उपाय आहे आणि त्यासाठी कोणतेही वेगळे काम करावे लागणार नाही. रोजच्या कामात हे उपाय करायचे आहेत. शक्यतो आठवड्यातून 3 दिवस करताना सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या दिवशी केल्यास खूप चांगले परिणाम दिसून येतील. जर तुम्ही हा उपाय केला तर शुक्र खूप मजबूत होतो. शुक्र हा सुखाचा कर्क आहे, यामुळे आपला सर्व प्रकारचे ऐश्वर मिळते. धन म्हणजे संपत्तीसुद्धा चांगल्या प्रकारे मिळते. त्याचबरोबर चंद्रसुद्धा मजबूत होईल, यामुळे आपल्याला मान सन्मान मिळेल, कारण चंद्र हा मनाचा कर्क आहे आणि पीठ हे सूर्याचे कर्क आहे. म्हणून आपण पिठात या काही गोष्टी एकत्र करून वापरल्या तर आपल्या याचा नक्की लाभ होईल. असे बोलले जाते की स्वयंपाकघरात सर्व प्रकारच्या ऊर्जा असते, सकारात्मक नकारात्मक या दोन्ही ऊर्जा असतात. जर का आपण स्वयंपाकघर स्वच्छ असेल तर सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त असतो. त्याचबरोबर ज्यावेळी आपण घरात एखादे पदार्थ तयार करतो अशा वेळी आनंदाने आणि मनापासून तयार करतो. आपण जसे अन्न खातो तसे पदार्थही मनापासून तयार करतो. एखादी महिला जर वादविवाद करत अन्न तयार करत असेल तर ते लोक अन्न ग्रहण करताना त्यांना अन्नाची चव लागत नाही, तसेच त्याचे मनसुद्धा त्याच प्रकारे तयार होते. त्यामुळे कोणतेही अन्न तयार करताना किंवा शिजवताना मन नेहमी प्रसन्न आणि आनंदी ठेवावे. आपण हे जाणून घेऊ की कणिक मळताना त्यात कोणते पदार्थ टाकावे ज्यामुळे आपल्याला त्याचा लाभ मिळेल. सर्वजण रोज चपाती तयार करण्यासाठी कणिक मळत असतात. त्याच वेळेस फक्त थोडे चिमूटभर तूप आणि चिमूटभर साखर त्यात टाकावी आणि कणिक मळावी. त्यापासून तयार केली पहिली चपाती ही गाईला खाऊ घालावी. यामुळे सर्व देवी देवतांना नैवेद्य दाखवल्यासारखे होईल. जर दुसरी चपाती ही आपल्या छतावर कावळ्यांसाठी ठेवावी, यामुळे आपल्या घरातील पितृदोष नाहीसा होईल. हा उपाय तुम्ही करून पहा, याचा लाभ नक्की तुम्हाला दिसून येईल. जर तुम्ही या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.